स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या व्यंकटेश महाविद्यालयात अतिरिक्त तुकडी मंजूर झाल्यानं दरवर्षी प्रवेशासाठी बी.कॉमच्या विद्यार्थ्यांना करावा लागणारा संघर्ष आता थांबलाय. माणुसकी फौंडेशनचे संस्थापक रवी जावळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश मिळून संघर्षाला पूर्णविराम मिळाला. इचलकरंजी शहरातल्या श्री व्यंकटेश महाविद्यालयात दरवर्षी बी.कॉमसाठी प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची संख्या मोठी असते, परंतु प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आणि तुकडी कमी या विसंगतीमुळं अनेक विद्यार्थी पात्रता असूनही प्रवेशापासून वंचित राहायचे. या संदर्भात माणुसकी फौंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवी जावळे यांनी व्यंकटेश महाविद्यालयाचे प्राचार्य विजय माने यांची भेट घेऊन ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही त्यांच्यासाठी अतिरिक्त तुकडी मंजूर करण्याची मागणी केली होती. त्या मागणीला आणि पाठपुराव्याला यश मिळाले. त्यामुळं दरवर्षी प्रवेश मिळवण्यासाठी करावा लागणारा संघर्ष आता संपला आहे. तुकडी मंजूर झाल्यानं सर्वच विद्यार्थ्यांना प्रवेश मिळण्याची उपाययोजना करण्यात आली आहे. अतिरिक्त तुकडीच्या केलेल्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत मंजूर करून आणल्याबद्दल प्राचार्य माने यांचा माणुसकी फौंडेशनच्या वतीनं सत्कार करून आभार मानण्यात आले. अद्यापही ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला नाही त्या विद्यार्थ्यांनी माणुसकी फौंडेशनशी संपर्क साधावा असं आवाहन माणुसकी फौंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे यांनी केले. यावेळी प्राध्यापक बांदर आणि माणुसकी फौंडेशनचे सदस्य प्रथमेश इंदुलकर, चैतन्य चव्हाण, रंकित रॉय, अज्जू पाटील, आनंद इंगवले, सागर भोसले, प्रवीण मांगलेकर, अनुराग हनगंडी, ऋषी सातपुते, कृष्णा इंगळे, ओमकार सुतार, सौरभ चव्हाण, स्वप्नील कळवमुडे, ऋषिकेश कुलकर्णी, सिकंदर शेख, ऋषिकेश कुलकर्णी, जुनेद खान, निलेश पाटील आणि इतर सदस्य उपस्थित होते.